नमस्कार मित्रांनो, कुटीचे पान पान घासायचंय, त्यात गवत पण अडकून बसलंय. एक पान काढून ठेवलं, लय बारीक कुटी व्हायली होती. कडब्याचा समजा बुगास व्हायला होता म्हणून एक पान काढून ठेवलंय. एकच पान आहे कुटीला, ते घासायचंय. त्याला गवत बसलं अडकून, गवत अडकलंय, पान पण समजा मावळून गेले. कुटी बराबर होणार झाली, त्याच्यामुळं गवत पण मध्ये वाढायला लागले. समजा पान मावळून गेले. आधी गवत काढून घ्यायचं, पुन्हा हे पान घासायचं. गाय वासर घेऊन जायचं शेतामध्ये. झालं काढायचं गवत समजा काढलं, पान घासायला चालू करायचं. मग एवढं गवत निघालं मध्ये अडकून बसलं होतं, चाक फिरायला झालं जाम चालाल. तर गवत गवत पान मुंडल्यामुळं गवत वडालतं, त्या चाकामध्ये अडकालतं. करायचं पान घासायचं चालू, घासून घ्यायचं पान समजा मावळलंय. घासतो पान, एकच पान आहे, दोन होती, एक काढून ठेवलं. कुठे पण चांगली होती, तुईटं निघतात पान म्हणून म्हणलं की बा कशी मस्त कुटी व्हायली, पानं घासलेत. हा पानं मावळे होते तेव्हा नुसत्या सुईट्या निघत होत्या. दहा पंधरा दहा पंधरा दिवसाला पानं घासावं लागते. जायचं शेतामध्ये आता गाय वासर घेऊन जायचं. बा कशी मस्त एकसारखी कुटी व्हायला लागली, एकसारखी समजी कुटी व्हायली. मस्त असं सुईट्या निघत होत्या, गाई तर खायला थोडे करीत होत्या. घासाची कुटी आली, लाईट लाईट गेली होती, पानं ती घासली, थोडी कुटी झाली की लाईट गेलती, आता आली. घ्यायची कुटी करून अजून जाईन लाईट. गाईले टाकायला काहीच नाही, समजा गाईने खाऊन टाकले. सकाळी सोयाबीनचं गुळी टाकलं होतं, तर घासाची कुट टाकायची, सोयाबीनचं गुळीन गवत टाकलं होतं, खाऊन टाकलं, भरून टाकलं लगेच ती उकंड्यावर.
धावून साफसफाई साफ ठेवावं लागतात, झाडून ती नीट काढायला लागतात दररोजच्या दररोज. नसा चिलट डासा होत्या तर मग रोगराई वाढती. बघा समजा समजा धावून झाडून ठेवलेले आता. सकाळी गोळी टाकलेलं पण झाडून काढले. पुन्हा थोडी कुट्टी चालली होती तेवढी टाकलेली, आता टाकून घ्यायची. कुटी क करून घेतो आणि पुन्हा टाकायची. बघा शेडमध्ये सध्या गाई कसे वेळ लाखायला लागल्यात. शेतामध्ये शेतामध्ये बघा कसलं ऊन लागायले, गाय नुसती लाखायला लागली, लय ऊन चटकायला लागले नुसतं. वासरं तिकडे बांधलेत, बांधायला बांधले तर वासरं गवत टाकले त्यांनी. सोयाबीनमधलं निघालं गवत टाकले. गाई तर बांधायला चरायला लागले. बारीक बांध आहे त्याच्यामुळे वासरं इकडं आणलेलं नाही, तिकडेच बांधून त्यांनी गवत टाकलं. ऊन पण लय लागायले, नुसती गाय लाकायला लागली. ती जर्सी ती जर्सीच असती, गावरान गाय एवढी लाकत नाही. ही उग लय लाकायला लागली. आणि कुठं सावली पण नाही तर तिला झाडाखाली बांधायला. मग कशी लाकाली फुसफुसच करेल नुसती. गावरान जनावर एवढे लाकत नाहीत. सरकार ती सरकारीच हायब्रिड जनावर म्हणायची आणली. कसे लाकायली बघा, कसं पोट उडेल हिचं. गावरान जनावर एवढं लाकत नाही. इळभर उन्हात असलं तरी एवढं लाकत नाही. इळभर तरी उन्हात ठेवली तर बघायचं काम नाही. मग चारायची एक वाजता चारतो, सकाळी लवकर चालतो शेतामध्ये. आता बारा वाजलेत, चारीत आणले, वरी आलो रस्त्यापासून चारीत आणले. लिंबापर्यंत जायचं चारीत, पुन्हा खाली तळ्याकडे न्यायची, पाणी पाजून लिंबा सावलीला बांधून टाकायची, घास टाकायची दुपारी तिला. कसे पळायलेत, ताणले ताणले तर लागलेत पळायला. ऊन पण लय लागायले, गाय लाकायला लागली. सावलीला बांधायची. एक वाजलंय, खाऊन आराम झाली. आता चार वाजता सोडायची, घास टाकायचा तिला तोडून तिथलाच बारक कवळा कवळा घास टाकायचा. उन्हात चारून काय उपयोग पण नाही, चारणार पण झाली, लय ऊन लागायला लागले.
ते लाखायला लागली गाय. तळ्यात न्यायची पाण्यावर, पाणी पाजून सावलीला बांधायची लिंबाच्या झाडाखाली. बघा कशी पळायला लागली आहेत वासरं ती. आणले पाण्यावर. उन्हामुळं पण ताणलेत, सारखं ताण लागते माणसाला, ती लागते. पाणी ती पिली बा गाय कशी लाकायला लागली. उन्हाळ्याचं जनावराला पाण्याला सांभाळावं लागते. सकाळी जाताना हौदाला पाणी पाजली होती, पाणी पाजून चाराय नेलती. आता बांधायची सावलीला, लई लाकायली. हाय कशी लाकायला लागली. चार वाजता सोडायची नाही आता जनावरांनी, तर उन्हात सांभाळावं लागते. आबाळाचं ऊन लागायला लागले, खाल्ली वरली गरमी खाल्ली गरमी, त्याच्यामुळे जास्तच गरम व्हायला लागले. हाय नेऊन बांधतो यांनी सावलीला. आपल्या आपल्या जनावरांनी सावलीला सावलीला ते बांधित जावं. उन्हाचं चारून पण काय उपयोग नाही, पण आता दुखणे ते लागते तर ताप ते ती गाईला. डॉक्टरचा खर्च अजून वाढतच चालतंय, त्यामुळं लवकर सोडायचे, लवकर लवकर सावलीला बांधायच्या. बघा गाय सावलीला जाते आता आपण मनानच. ऐक तिला पाणी सध्या प्यायला येईना झालं एवढं लाकायली. बघा मनानं सावलीला जाऊन उभारती. वासर पण जाते गाई मागच. बघा गेली सावलीला जाऊन उभारली. तिथं बांधून टाकायची. वासर पलीकडे बांधायची लांबणीची, त्यांनी पण घास तोडून टाकायचा. गाय सावलीला बांधून वरी आलोय. मुगाच्या शेंगा थोडा खायला तोडावे म्हणलं. बघा समजा मुग आडवा पडलाय. तीन वाजलेत, सोले चारायला. गाय चारायला लागली, वासरं पण मोरी चरायलेत. मागच सोले गेले की रस्त्यावर जाते चरायला. मोरी घेतलेत वासरं, गाय मागून येली चरत. चुपकाट्याचं गवत आलंय समजा बांधावर, खायला लागले तर वासरं ती गाय खायली, वासरं खायली. आज इथं चारायची. सोयाबीन कसं मस्त आलंय, कसे सदाच पळालेले असते. म्हणून त्यांनी इथं मोरी घेतले नसता मागायला मागा हाकारलं की लगे रोडवर जाते. तर कोरडूचं झाड होतं बांधावर, ते उपटून टाकलं तर गाय खायला लागली. चुपकाट्याचं गवत कोरडू पण आहे, लोणा ते आलेला आहे, खायला लागली गाय.
वासर पण इकडे खायला लागेल. दोन्हीच्या मध्ये बसलोय. नसता मोरी पळतेत, पुन्हा मागं सोडले असे गाई संगटर एक रस्त्यावर जातात भिडू एक पळून. बघा ते केवढं कुरडूचं मोठं झाड होतं, खाऊन टाकलं तिनं.